भुईमुंगाच्या शेंगा आणलेल्या आपण ओल्या आणि त्या छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून घे. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली छान छान दिवसाची सुरुवात झालेली. आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. बाहेरची साफसफाई झालेली, पेपर घेऊन आलेली आहे आणि छान छान दिवस आपला सुरुवात झालेली आहे. हॉलची साफसफाई झालेली तीही दाखवते मी तुम्हाला. काल दुपारच्या वेळेत भरपूर असा पाऊस आलेला, त्याच्यामुळे झाडं बघा किती छान हिरवीगार झालेली. आपली बाहेरची साफसफाई झाली, रांगोळी वगैरे आवरलं आहे आपलं आणि घरातली ही साफसफाई करून घेतलेली आहे आणि आपली देवपूजाही झालेली आहे आणि पेपर घेऊन आलेलो आहे आपण. आणि आपण आता पेपरवर थोडीशी नजर मारू. आज आहे तेरा मे दोन हजार पंचवीस मंगळवार आणि आपला हा पेपर आहे दिव्य मराठी पेपर येतो आपल्याकडे. काहीसा असा पेपर आहे आपला आजचा. थोडासा निवांत वेळ आहे तर आपण आता पेपरवर नजर मारू आणि पुढच्या कामांना लागूया. सर्वच न्यूज आलेले आहेत. स्टेट बोर्डाच्या इयत्ता दहावी परीक्षेचा आज निकाल. आज दहावीचा निकाल आहे. अशी आपली पेपरची बॅक साईड आहे आणि ही पुरवणी आहे आपल्या पेपरची. आज मधुरिमा पण आलेली आहे. नाशिक जिल्हा पावसाने भरपूर सर्वीकडेच जोरजोरात पाऊस पडतोय सर्वीकडे. त्याच्या न्यूज आलेल्या आहे सर्व. आता पूर्ण डिटेल्समध्ये वाचून दाखवणं काही शक्य नाही, कारण भरपूर मोठा पेपर, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्याच्यामुळे फक्त तुम्हाला असं हेडलाईन दाखवते. चांदवडची ही न्यूज आलेली आहे. असा काहीसा पेपर आहे आपला. आपण आता देवपूजा करून घेऊ. एक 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 आवरत आहे सकाळचं, असं काहीसं रुटीन आहे आपलं. जवळपास सव्वा दहा वाजलेले आहे सकाळचे आणि आपल्या इकडे देवपूजाही झालेली आहे आणि आपल्याला आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. काल आठवडे बाजार होता सोमवारचा, तर हे बघा छान मँगो आणलेले, बघू त्याचा रस करू किंवा कट करून जेवणामध्ये. आणि इकडे पालक कट करून घेतलेली, फ्रेश अशी कप पालक भेटलेली आहे आपल्याला, त्याची ग्रेव्ही भाजी बनवायची आहे. आणि शेंगा शेंगा धुवून काढलेल्या आहे, त्या मिठामध्ये उकडायच्या आहे, छान लागतं एकदम चविष्ट. आणि मूगडाळ खिचडी, काहीसा असा दुपारचा मेनू आहे जेवणामध्ये. तर आता पुढच्याही कामांना लागूया आपण. हे बघा मस्त भुईमुंगाच्या शेंगा आणलेल्या आपण ओल्या आणि त्या छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून घ्यायच्या म्हणजे त्यात माती नाही राहत, मग ती माती आतमध्ये जात नाही खाताना आपल्याला ती माती लागणार नाही, कारण आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहे मिठामध्ये. तुम्ही मीठ आणि हळदही वापरून उकडू शकता, आणि ते मिठातही खूप छान लागतात. तर आपण आता ह्या उकडून घेणार आहे. तशा मी जास्तीच्या आणलेल्या आहे, हे बघा. तर आज आपण ह्या उकडलेल्या करू आणि मग उद्या वाटल्यास तर भाजूनही घेऊ. या ओल्या भुई भुईमुगाच्या शेंगा खायला खूप छान लागतात. कोणाकोणाला आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण काल बाजारातून आणलेलं आहे आणि आपण आता ह्या शेंगांना आहे ना थोडीशी अशी टिचकी मारून घेणार आहे आणि कुकरमध्ये उकडायचं आहे आपल्याला. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. हे बघा, अशी फक्त अशी पुढच्या साईडला थोडी टिचकी द्यायची आणि सर्व शेंगा आपल्याला कुकरमध्ये टाकायच्या आहे. म्हणजे मधपर्यंत फक्त थोडंसं पाणी गेलं पाहिजे, असं असं हाताने केलं तरी पण चालतं किंवा मग असं खाली याच्यावर थोडंसं आपटलं तरी छान भेटलेलं आहे. व भरीव शेंगा एकदम. पण सर्व शेंगा आता अशा सर्व यांना अशी टिचकी मारून घेऊ. इतपत अशी थोडीशी टिचकी मारायची आपल्याला. काही खराब असेल तर ती काढून टाकायची, बघून घ्यायचं. ज्या त्या सीझनमध्ये जे ते फळ किंवा मग असं शेंगा वगैरे खायला मजा पण येते आणि आपल्याला शरीरालाही पौष्टिक असतं. आता सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आंबे चालू आहे, कधी रस किंवा कट करून जसं आवडेल तसं आंबे पण आणलेले आपण आणि शेंगा. हे बघा, आपल्या सर्व शेंगांना अशा टिचक्या मारून झालेल्या आहे. एक दोन अशा खराब निघाले त्या काढून घेतले. तर चला आपण आता त्याच्यावर पाणी टाकू आणि मीठ टाकू. जवळपास एक चम्मच मीठ टाकते. हवं तर हळदही टाकू शकता तुम्ही, आपण हळद काय टाकणार नाही. आणि कुकर लावून आता त्याच्या शिट्ट्या करून घेऊ. कुकरमध्ये आता उकडून घेऊ आपण. एका गॅसवर आपण आता शेंगा उकडायला ठेवल्या आहे आणि लगेच दुसऱ्या गॅसवर पालकची भाजी बनवून घेऊ आणि पीठही भिजवून ठेवू. आणि आपण आता हे शेंगा वगैरे बाजूला ठेवून देऊ. पीठ भिजवून ठेवते आणि मग कपडे धुवून आणि मग नंतर पोळ्या करायच्या. असं काहीसं आपलं आता कामं आहेत. आपल्या ओल्या शेंगा इकडे उकडून झालेल्या आहे, गॅस बंद करून दिलेला आहे. आणि इकडे आपण आता भाजीची तयारी केलेली आहे. चार चमचे तेल, जिरे, मोहरी आणि लसूण आणि हिंग आणि मीठ आणि हिरव्या मिरच्या आणि अगदी चिमूटभर हळद अशी छान कडक अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. आणि त्यावर आपण आता जी पालक कट करून घेतलेली ती टाकू. अगदी साधी सिंपल आपल्याला पालकची भाजी बनवायची आहे, ग्रेव्ही भाजी बनवायची आहे, रस्सा नाही बनवायची आपल्याला.
आता आपण ह्या तेलामध्ये छान जी पालक आहे ती फ्राय करून घेऊ, मग ती नरम होईल. आता दिसताना जास्त दिसते, पण ज्या वेळेला शिजेल त्यावेळेला भरपूर कमी होऊन जाते. आणि नंतर आपल्याला त्यावर जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्याचा कूटही बनवला आहे. तर चला आपण आता ह्या तेलामध्ये ते सर्व मिक्स करून घेऊ. गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला आणि आपण आता त्या तेलावर सर्व ती भाजी मिक्स करून घेऊ. हे बघा, अगदी पौष्टिक पालक म्हणजे सर्वच गुणांनी भरपूर अशी आपली पालकची भाजी तयार होते. अधूनमधून अशी पालकची भाजी बनवायची तर छान मुलांनाही पौष्टिक असते आणि आपल्यालाही खूप छान भाजी तयार होते, मुलंही आवडीने खातात. तर चला आपण आता ही तेलामध्ये छान फ्राय होऊ देऊ आणि मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे वरतून. आपण मिरच्यांचे बघा असे थोडेसे मोठे मोठे तुकडे टाकलेले आहे, कारण मुलं मग निवडून टाकू शकता, जास्त भाजी तिखट होत नाही. आणि आपण आता इथे भाजून शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. आता थोडा जास्तीच टाकणार आहे, थोडेसे जास्त शेंगदाणे टाकलेली भाजी आवडते आमच्याकडे. अशी ग्रेव्ही भाजी बनवायची आपल्याला, एकदमच अशी ड्राय नाही करायची आहे. तर चला आपण आता हे शेंगदाणे मिक्स करून घेऊ. थोडासा जाडसरच कूट केलेला आहे, त्यामध्ये भाजीमध्ये ते शेंगदाणे दिसत आहे बघा. खूप छान लागते ही भाजी आणि पौष्टिक असते. तर चला आपण आता मिक्स करून देऊ. अगदी पाच सात मिनिटामध्ये तयार होते. आता फक्त आपण शेंगदाणे टाकलेले आहे, त्यामुळे थोडा वेळ फक्त आता आपण गॅस चालू ठेवू आणि लगेचच गॅस बंद करून देऊ आणि झाली आपली रेडी पालक ग्रेव्ही भाजी. बघा आपण पालकची भाजी ज्या वेळेला शिजायला टाकली त्यावेळेला कढईभर दिसत होती आणि शिजून बघा किती कमी झालेली आहे. त्यावर आपण असा जाडसर दाण्याचा कूटही टाकलेला आहे. शेंगदाणे भाजून आणि जाडसर दाण्याचा कूट बनवून घेतलेला होता, तो टाकलेला आहे. थोडा जास्तीच टाकलेला आहे कारण छान लागते मग अशी ग्रेव्ही भाजी खायला. खूप जास्ती ड्राय पण नाही करायची आपल्याला. हे बघा अशी थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवायची आपल्याला. असा थोडासा त्याचा असा तेल किंवा रस्सा सुटतो ना, तर पोळीबरोबर खायला खूप छान मजा येते, मुलंही आवडीने खाता आणि पौष्टिक भाजी आपली पालक ग्रेव्ही भाजी इथे रेडी झालेली. तर चला आपण आता पुढच्या कामांना लागूया. स्वयंपाक रेडी आहे, आता जेवायला बसायचं आहे. तर इकडे सॅलड कट करून घेतलेलं आहे, काकडी, गाजर आणि बीट. तर चला आता जेवायला बसूया. तर चला आता घड्याळात वाजलेले आहे बारा आणि आपलं सर्व रेडी झालेलं आहे जेवण. इथे पोळी आहे जेवणामध्ये आणि इथे मोड आलेली मुगाची उसळ बनवली. आपल्याला मुगाच्या डाळीची खिचडी बनवायची होती, पण त्याऐवजी हे बनवलेलं आहे, हे ठरलेलं सर्व मिळून. आणि इथे पालकची ग्रेव्ही भाजी, इथे गाजर, काकडी, बीट असं छान छान जेवण आहे. आणि आपण जे उकडल्या होत्या त्या शेंगा आणि इकडे मँगो कट करून घेतलेला आहे. तर चला या जेवायला. माझा सकाळचा असं काहीसं रुटीन आहे आणि आम्ही आता जेवण करणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.